बातमी आहे शिवसेनेच्या गोटातून. अभिनेता गोविंदा हा शिवसेनेत प्रवेश करणार आहे. अभिनेता गोविंदा शिवसेनेचे उमेदवार असण्याची दाट शक्यता आहे. या अगोदर गोविंदा हे राजकारणात होते, काँग्रेसचे खासदार होते आणि आता पुन्हा एकदा अभिनेता गोविंदा शिवसेनेच्या वाटेवर असल्याची बातमी माहिती समोर येते. सोबतच अभिनेत्री करीना करिश्मा सुद्धा शिवसेनेच्या वाटेवर आहेत अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. तर अभिनेता गोविंदा शिवसेनेच्या वाटेवर असून आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मुंबईतून एखाद्या लोकसभा मतदारसंघातून अभिनेता गोविंदा शिवसेनेचा लोकसभेचा उमेदवार असू शकतो. याआधी अभिनेता गोविंदा काँग्रेसचे उमेदवार होते, काँग्रेसचे खासदार म्हणून त्यांनी काम सुद्धा केलंय. तर आता त्यांच्या संदर्भात ही बातमी समोर येते. तर अभिनेता गोविंदा शिवसेनेच्या वाटेवर असल्याची सूत्रांची माहिती आहे. सोबतच अभिनेता गोविंदा याच्या सोबतच अभिनेत्री करीना करिश्मा कपूर या देखील शिवसेनेच्या वाटेवर असल्याची सूत्रांची माहिती आहे. गोविंदाला वायव्य मुंबई मुंबई लोकसभा मिळण्याची शक्यता आहे. तर वायव्य मुंबई या लोकसभा मतदारसंघातून गोविंदा हे शिवसेनेचे उमेदवार असण्याची शक्यता आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम आपल्यासोबत जोडलाय. शुभम, अभिनेता गोविंदा शिवसेनेच्या वाटेवर असल्याची माहिती समोर येते, सोबतच करीना करिश्मा कपूर या बहिणी सुद्धा शिवसेनेच्या वाटेवर असल्याची माहिती समोर येते. अधिकची माहिती या संदर्भात.
अगदी बरोबर जगदीशजी, बघायला गेलं तर या आता आपण आहोत बाळासाहेब भवन जे मंत्रालयासमोर आहे, शिवसेना शिंदे गटाचं जे मुख्यालय आहे आणि सोबतच कार्यालय आहे त्या ठिकाणी आपण आहोत. या ठिकाणी पत्रकार परिषदेचं जे आहे आयोजन करण्यात आलेलं आहे. साडेचार वाजता वेळ, अगदी थोड्याच वेळात मुख्यमंत्री हे वर्षा निवासस्थानावरनं निघणार आहेत, या ठिकाणी येणार आहेत आणि अशी कुठेतरी माहिती मिळत आहे सूत्रांकडनं की गोविंदा यांचा पक्षप्रवेश जो आहे शिंदे गटामध्ये शिवसेनेमध्ये होण्याची शक्यता जी आहे आज अशी वर्तवण्यात येत आहे.
जी
बघायला गेलं तर त्यांना मुंबई उत्तर पश्चिम या ठिकाणावरनं उमेदवारी जी आहे देण्यात येणार असं एक सुद्धा सांगण्यात येत आहे. आणि सोबतच करिश्मा कपूर आणि करीना कपूर या वर्षा ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला गेलेले आहेत. त्यांच्याबद्दल अजून कुठलीही अशी माहिती मिळत नाही की त्यांचा पक्षप्रवेश होईल, पण पण गोविंदा यांचा आज पक्षप्रवेश होण्याची शक्यता आहे. आपण त्याच ठिकाणी आहोत. आता थोड्याच वेळात मुख्यमंत्री या ठिकाणी येणार आहेत आणि पत्रकार परिषद घेणार आहेत आणि त्यानंतर जो आहे पक्षप्रवेश होणार अशी एक माहिती मिळते. जगदीशजी,
मात्र शुभम, ज्यावेळेस अभिनेता गोविंदा याची पहिली इनिंग होती त्यावेळेस ते काँग्रेसचे खासदार होते. आता पुन्हा एकदा ते शिवसेनेत प्रवेश करतायत, सेकंड इनिंग असेल, शिवसेना तारू शकतात का गोविंदा ज्या ठिकाणी उमेदवार असतील, विजयी होण्याची किती शक्यता आहे?
अर्थातच बघायला गेलं तर तुम्ही सांगितलं त्यानुसार गोविंदा हे दुसऱ्यांदा उमेदवार असणार आहेत आणि दुसऱ्यांदा खासदार होण्याची शक्यता आहे त्यांची, कारण की महायुतीची जी ताकद आहे, जे तीन घटक मित्र पक्ष आहे, भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजित पवार गट, हे इतके मजबूतीने आणि ताकदीने समोर येताना दिसणार आहेत येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये की उमेदवार कोणताही त्यांनी नेमला तरी तोच निश्चितपणे इथे निवडून येणार.
जी
आणि सोबतच निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सेलिब्रिटी उमेदवार जे आहे देणं ही जी प्रथा आहे आधीपासून सुरू आहे आणि त्याचनुसार गोविंदा हे जे आहेत सेलिब्रिटी उमेदवार असण्याची शक्यता आहे शिंदे गटातनं शिवसेनेत.
जी तो या पत्रकार परिषदेवर शुभम लक्ष ठेवून राहाच. तुर्तास धन्यवाद दिलेल्या या माहितीबद्दल. तर अभिनेता गोविंदा शिवसेनेच्या वाटेवर आहे. लोकसभा निवडणुकीत शिवसेनेचा उमेदवार गोविंदा असण्याची दाट शक्यता आहे.